Praise the Lord सर्वांना. परमेश्वर अद्भुत आहे तो. बघा लाईव्ह, बघा लाईव्ह. Praise the Lord. देव महान आणि अद्भुत आहे. त्याचं वचन कधीही खोटं ठरणार नाही, है ना. आकाश आणि पृथ्वी जे आहे ती नाहीसी होईल, पण त्याचं वचन जे आहे ते कधीही खोटं ठरल्या जाणार नाही. आणि देव आणि परमेश्वर जो आहे तो कसं कार्य करतो ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून प्रकट करण्याचा उद्देश आहे.
Email ID change.
मी आणि ब्रदर रघुवीर आम्ही आहोत मुंबईमध्ये आणि मुंबईला येण्याच्या पाठीमागचा उद्देश जो आहे तो आहे माझ्या बहिणीला परमेश्वराने घर दिलं आहे आणि त्या उद्देशाने मी आणि ब्रदर रघुवीर त्यांना गिफ्ट घेण्यासाठी आलो आहोत. रघुवीर ब्रदरने जे आहे ते गिफ्ट घेतलेलं आहे. या ठिकाणी बघा, आम्ही घेत आहोत गिफ्ट आणि ब्रदर रघुवीर जे आहेत ते बोलतील तुमच्यासोबत. जय मसीह की ब्रदरजी.
Jai Masih, praise the Lord. देवाला धन्यवाद असो की देवाने खरंच या मुंबई या ठिकाणी आम्हाला आणलं आणि खूप सुंदर साक्षी आम्हाला ऐकायला मिळाली पास्टरांच्या बहिणीची, की त्यांच्या जीवनामध्ये देवाने कशा रीतीने कार्य केलं, कशा रीतीने त्यांना घर देवाने मिळवून दिलं. हे भरपूर साऱ्या गोष्टी वेगळ्या डेव्हलप विभागामध्ये, चांगल्या चांगल्या इमारतीमध्ये आज एका साध्या माणसाला देवाने त्या ठिकाणी नेऊन बसवलं मोठ्या लोकांमध्ये. म्हणजे एक देवाची इच्छा होती, कारण देव म्हणतो मी माझा मुख प्रकाश माझ्या लेकरांवरती पाडतो आणि खरंच तो मुख प्रकाश आज मी पाहिला या घरामध्ये. पैसे नसताना एवढा मोठा मिराकल म्हणजे ही देवाची खूप मोठी कृपा आहे आणि ती कृपा आज मी पाहिली. आणि खरंच आज आम्ही ज्यावेळेस गेलो तर त्यावेळेस प्रोग्राम देखील आशीर्वादित झाला आणि सगळ्या काही गोष्टी झाल्यात. आणि आता ज्यावेळेस बाहेर निघालो तर गिफ्ट घ्यायला आलो आम्ही. ह्या गोष्टी गिफ्टचं काही प्लॅनिंग पण नव्हतं, पण आता गिफ्ट घेण्यासाठी का आलो की कारण की ती साक्षी आम्ही ऐकली की बाबा देवाने एवढ्या मोठ्या ती बिल्डिंग पाहिली, ती घरं पाहिले, इंटिरियर पाहिले, खूप छान.
आम्ही तुम्हाला दाखवतो आता ते.
चला आम्ही दाखवतो तुम्हाला की किती सुंदर विभागामध्ये ते आहे आणि किती चांगलं ते आहे. तुम्ही पाहशाल तर तुम्ही म्हणता अरे बाप, एक VIPची सोसायटी आहे आणि चांगला एरिया आहे. हे बघा दुकानं वगैरे किती छान छान या ठिकाणी आहे. डेव्हलप एरिया आहे खूप. सब्जी मार्केट आहे या ठिकाणी आणि जी पाहिजे ती गोष्ट या ठिकाणी मिळते. जवळ जर पाहिलं तर तुम्हाला काही वेळात दिसेल की पेट्रोल पंप सुद्धा इथे आहे जवळच, त्यांच्या सोसायटीच्या समोरच. आणि सोसायटीमध्ये इंटर केल्याच्या नंतर तुम्हाला चांगले चांगले काचेच्या पण गोष्टी दिसायला मिळतील की किती भारी आहे इंटिरियर.
आणि ब्रदरनी गिफ्ट घेतलंय आणि ती गिफ्ट आपण ओपन करून पाहणार आहोत. ब्रदर रघुवीरनी काय गिफ्ट घेतलेलं आहे. आणि तुम्ही पाहताल सोसायटी जे आहे, देवाला धन्यवाद, एवढं मोठं देवच काम करू शकतो.
हे हे दाखव.
आणि समोरचा इंटरफेस तुम्ही पाहू शकता, किती सुंदर आणि निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी आहे. आम्ही आता सध्या आहोत मुंबई भागामध्ये
इथूनच दिसते बिल्डिंग.
आणि तुम्हाला जे समोर बिल्डिंग दिसते त्या ठिकाणी माझ्या बहिणीला परमेश्वराने फ्लॅट दिलेला आहे, घर दिलेलं आहे. वचनामध्ये म्हटलेलं आहे का जर परमेश्वर घर बांधत नाही तर ते बांधणाऱ्याचे श्रम व्यर्थ आहे आणि परमेश्वर जर नगर रक्षित नाही तर ते पहारे करायचे जागरणे व्यर्थ आहे. तुम्ही पहाटे उठता, उशिरा विश्रांती घेता, कष्टाचे अन्न खाता, पण तोच आपल्या प्रियजनाला लागेल ते झोपेतही देईल. आणि हा व्हिडिओ लाईव्ह बनवण्याच्या पाठीमागचा एकमेव उद्देश हा आहे की तुम्हाला परमेश्वराची महिमा कळली पाहिजे, देवाचं कार्य तुम्हाला कळलं पाहिजे का हे केवळ परमेश्वरच करू शकतो, हे केवळ देवच घडून आणू शकतो. म्हणून मी पास्टर अमोल, ब्रदर रघुवीर, आम्ही दोघे जण जे आहोत आता सध्या त्या सोसायटीच्या बाहेर आहोत. आणि समोर जे आहे पाहताल तुम्ही पेट्रोल पंप आहे आणि आम्हाला तुम्हाला माझ्या बहिणीचं घर दाखवायचं आहे.
या ठिकाणाहून सुरुवात होते. इकडून कोणाचा रस्ता आहे?
आणि
दोन घेतो.
हा Sonu, praise the Lord.
हा second
Hi, praise the Lord. आणि या ठिकाणी पहा, समोर आहे पेट्रोल पंप आणि ह्या ठिकाणी आहे ती बिल्डिंग. देवाला खूप धन्यवाद की आपण मोबाईलच्या द्वारे देखील एकमेकांना कनेक्ट होऊन लाईव्हच्या माध्यमातून आपण देवाची महिमा प्रकट करू शकतो. हे आहे गेट आणि या लाईव्ह व्हिडिओतून प्रकट करायचंय का देव किती मोठं मिरॅकल्स आणि मोठं कार्य करू शकतो. आमेन. ब्रदर रघुवीरने जे आहे ते काहीतरी गिफ्ट घेतलंय. आणि ब्रदर काय सांगू इच्छिता?
हे देवाच्या महिमेसाठी की देवाने एवढं मोठं जे घर तुमच्या बहिणीला दिलंय देवानी, ही देवाची महिमा आहे. आणि आधी काही प्लॅन नव्हता, पण ज्यावेळेस हे पाहिलं त्यावेळेस एक मनाला आनंद वाटला की बाबा देव एवढे मोठे चमत्कार करू शकतो.
हा,
हे परमेश्वराला सोडून कोणी करू शकत नाही, कारण की परमेश्वरच जो आहे तो झोपेत आशीर्वाद देणारा परमेश्वर आहे.
येस, Very good. Okay, देवाला धन्यवाद. आणि आम्ही आता सध्या आलो आहोत.
हे दाखवा ना, हे
हं?
इंटिरियर ते आपण चुकीच्या बाजूला
हा, आपण इथून समोरून यायला पाहिजे होतं. हा समोरचा इंटरफेस आहे माझ्या बहिणीच्या घराकडे जाण्यासाठी आणि
ही सोसायटी श्रीजी स्क्वेअर सी सोसायटीचं नाव श्री
सोसायटीचं नाव आहे. आणि सर्व लोक त्यासाठीच.
POP इथं पण.
चला बाळा, बाय. आणि ही त्यांच्या घराकडे जाण्यासाठी लिफ्ट आहे. हा, तर जोस्मिन लाईव्ह आहे आणि यूट्यूबवरती आहे तुला लोक. तर प्रभूला धन्यवाद. आणि आहोत आम्ही आता सध्या लिफ्टच्या बाहेर, ब्रदर रघुवीर आणि आम्ही दोघं जण या समोरच्या इंटरफेसमध्ये आहोत.
तुम्ही
हं? नाही नाही नाही, तुम्ही नाही, मी नंतर देईल.
मोबाईल हो नाही.
आपण यांना पाहिलं आहात का? धन्यवाद, प्रभूची स्तुती असो.
मग वर गेलं बरं. हा. काय सांगायचं?
घराबद्दल.
हा सांगू.
हा,
प्रेज लॉर्ड सर्वांना. आज आम्ही ते घर घेतले, प्रभूची कृपा आहे. आणि आमच्या गावाला सुद्धा घर असताना तिथे ओपनिंग आमच्या पास्टर अमोलने केलेली आणि त्यांना पुन्हा संधी भेटली या घरासाठी. देवाची कृपा आहे. आम्ही आभार मानतो आणि तुमच्या मंडळीला सर्वांना नमस्कार.
धन्यवाद. आणि आता आपण बघूया आपलं घर. <laughs> नमस्कार, प्रेज लॉर्ड. तर परमेश्वराला खूप मोठा धन्यवाद. दादांचं जेवण चालू आहे. हा, प्रभूला धन्यवाद. ही आहे परमेश्वराची महिमा. आणि या ठिकाणी तुम्ही पहा, बेडरूम आहे. हा समोरचा जो आहे तो हॉल आहे आणि या ठिकाणी जे आहे ते किचन.
हे किचन आहे आणि या ठिकाणाहून पहा समोरचा हा भाग, सगळा गौरव परमेश्वराला, हे परमेश्वरानेच केलेलं आहे. हा दुसरा मजला आणि वरतून आता आपण पाहत आहोत. हे समोर जे आहे तिकडली बाल्कनी आहे, समोरची बाल्कनी.
माग वडिलाचं होतं ना कार्य.
आणि आता सर्वजण जे आहे ते कार्यक्रम करून चाललेले आहेत. लाईव्ह बघताय तुम्हाला.
हो, ब्लॉग.
मग फिली काय बोलणार घराबद्दल? खुश आहेस?
तुम्ही खुश आहेत?
येस.
सो मी ऑल्सो.
हा
बघू, अरे लागलं याच्यासाठी.
हा हा.
Self selfie.
Hello guys, प्रभूला खूप धन्यवाद आणि या घराबद्दल प्रभूची स्तुती असो. Praise the Lord.
Praise the Lord. Bye bye.
जेवणाचं नियोजन आहे आणि जेवणामध्ये बनवलेली आहे स्पेशल बिर्याणी, चिकन बिर्याणी जिलेबी सोबत. प्रशांत भाऊ जे आहेत ते वाढत आहेत. ग्रेस ऑफ गॉड, परमेश्वराची फार मोठी कृपा आहे. ही प्रतिभा वहिनी, घर कस?
प्रभू येशूला सर्व गौरव.
हा,
हे प्रभूचं कार्य आहे त्यांच्या जीवनात. खूप आनंद दिला परमेश्वराने आणि दोघं पण उभे तर परमेश्वराने खूप आशीर्वाद दिला.
येस, प्रभूची स्तुती असो. Yes, Amen.
All glory to God.
खूप परिश्रम केले तर आहे ना, खूप कष्ट काढले तर त्रास पण तेवढाच दिला, त्या देणाऱ्यांनी त्रास पण भरपूर दिला त्यांना. आजच्या दिवशी बोलायचं नसतं बी आहे ना, पण तरी पण बोलावं लागतं. प्रत्येक जण म्हणजे प्रत्येकाचं होतं असं इथं चांगलं नाही व्हावं म्हणून, पण परमेश्वर चांगला करणारा ना, त्याच्यामुळे परमेश्वराने चांगलं करणार.
देव चांगलं करणार. हे सगळं प्रभूनेच केलं नाही का? प्रभूला धन्यवाद. हा. हाय. आणि बहिणीच्या घराच्या उद्घाटनासाठी पास्टर देखील आपल्याकडे आलेले आहेत. प्रभूला खूप धन्यवाद.
होय काय?
हा.
आज मेरी शादी की सालगिरह है म्हणना.
आज मेरी शादी की सालगिरह भी है और गॉड ने मुझे ये घर भी दिया है. हे माझी स्तुती खूप हे करते.
मला बी
ये.
बीच में मत आओ कोई अभी.
प्रभूला धन्यवाद.
हे घर आहे बदलापूरमध्ये. देवाने आम्हाला खूप छान घर दिलं आहे. देवाचे आम्ही खूप खूप आभारी आहोत. आणि ही गोष्ट आमच्या मनी पण नव्हती, परंतु देवाने आम्हाला आमच्या इच्छाच्या पलीकडे दिलेलं आहे. त्याबद्दल आम्ही देवाचे खूप खूप आभारी आहोत.
हा भारी आहे. एक घर असतं दुसरं दिलेलं आहे, त्याच्याबद्दल जास्त धन्यवाद.
येस.
हे मी काय म्हणतो, आपली माणसं बोला ना जेवायला.
Praise the Lord.
येतील ना, येतील आता, येतील आता कामावर.
हा हा, आपले आला काय नाही टेन्शन, आपली माणसं जेवण करा.
बघा तुमच्याच फोनमध्ये आता.
तुमच्या आता.